लंडनमधील अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची असल्याचं सांगून आणि विधानसभेत परस्पर विरोधी विधानं करत सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार हे महाराष्ट्राला फसवत आहेत असं सांगत शिवसेना ठाकरे गटाकडून आज मंत्री मुनगंटीवार यांच्या विरोधात Kolhapur आतील बिंदू चौकात निदर्शनं करण्यात आली. विधानसभेत खोटी विधानं करून नामदार मुनगंटीवार महाराष्ट्रातील शिवप्रेमींची फसवणूक करतायत. त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची आणि शिवप्रेमींची माफी मागावी अशी मागणी शिवसेना उपनेते संजय पवार यांनी केली आहे.
लंडनमधील वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत असं सांगणाऱ्या सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शुक्रवारी विधानसभेत वाघनख्या शिवाजी महाराजांच्याच असल्याचा दावा केलेला नाही असं परस्पर विरोधी विधान केलंय. मात्र मुनगंटीवार यांच्या वक्तव्याविरोधात आज बिंदू चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. लंडनच्या म्युझियममधील वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची नाहीत असे अनेक पुरावे आहेत, तरीही नामदार मुनगंटीवार महाराष्ट्रातील शिवप्रेमींची फसवणूक करतायत. त्यांनी महाराष्ट्रातील जनतेची आणि शिवप्रेमींची माफी मागावी अशी मागणी शिवसेना उपनेते संजय पवार यांनी केली आहे.
हे असले धंदे बंद करा. शिवरायांचा अपमान नाही सहन करणार आम्ही. आणि जर तुम्ही चुकून जर Kolhapur आत वाघनखे, खोटी वाघनखे आणण्याचा प्रयत्न केलात तर तुमचा आमचा मोठा संघर्ष होईल. हे बाकी सगळ्या भाजप सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. होय, मान्य आहे, भा-, छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्यांच्या साहित्य मान सन्मान राहिला पाहिजे, पण खोटं अजिबात चालणार नाही. भाजपने लक्षात ठेवलं पाहिजे.
विकास आणि बेरोजगारीकडे दुर्लक्ष करून खोटा इतिहास सांगणाऱ्या सत्ताधाऱ्यांना जनता त्यांची जागा दाखवून देईल असंही संजय पवार यांनी सांगितलं. या आंदोलनात विजय देवणे, हर्षल सुर्वे, संजय जाधव, सुहास डोंगरे, शौनक भिडे, धनाजी दळवी, दिलीप देसाई, शुभांगी साळोखे, मंजित माने, अवधूत साळोखे, अर्जुन संगपाळ यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.